थिगळखेडा येथे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दुसऱ्या वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सर्व गावामध्ये गाव प्रदक्षिणा घालून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पालखीचे आयोजन करण्यात आले होते. या पालखी सोहळ्यासाठी भजनी मंडळ, गावकरी, तरुण महिलांचा मोठा सहभाग घेतला होता. नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता.
पुढं व्हाय ना, इथं उभं राहावं लागतं. चला चला.
चला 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 बरोबर.
घ्या पुढे घ्या.